EF 05 HRW.
याच्यावर कशा बाई? त्याच्यावर घे.
अरे लंबर आहे गाडीचा.
अरे पर कशा पायी?
अरे तीच टॅक्सी पाहिजे ना फिल्म मध्ये शूटिंग करायला.
कुठली फिल्म?
अरे
थोडा हे करा, प्रत्येकी 2 करोड.
कुठला पिक्चर?
अहो असं काय करताय अण्णा, आपलं ठरलं होतं ना टॅक्सीमध्ये प्रत्येकी 2 करोड. नाही नाही, काय आहे तिकडे जरा जास्त झाली ना त्यांना, म्हणून पिक्चर बद्दल काही आठवत नाहीये.
Film film.
तर मग त्या फिल्म मध्ये जर तुम्ही मला देणार मेन हिरोचा रोल, तर मी तुम्हाला शोधून देणार त्याच नंबरची टॅक्सी. ईशा एक खोल.
नक्की
रंग काळे शपथ.
अरे
मग आमचा जीव तुमच्या पाशी.
मग दिलं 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 आपल्याला काय दिलं दिलं.
ठरला तर मग आजची रात्र द्या.
Hey buddy, how are you? Long time no see.
तिकडे वहिनी.
Hello there, darling. You all right? Oh, that's perfect. All right. So now tell me, where'd you drop this man?
Who?
Oh, come on now. Tell me, where'd you drop him, remember?
I can't tell you.
Oh, please, come on. This is very serious.
No, I'm sorry.
<laughs> Sorry बोलला, आला लाईनीवर. आता पोपटासारखा बोलेल.
<laughs> अण्णा नाही म्हणतोय तो.
काय ये लक्षात ठेवायचा, डॉक्टर की गोली मुंह में, अण्णा की गोली.
काय अण्णा तो नाही सेंट जोसेफ विद्यालयामध्ये शिकला ह. इंग्लिश मध्ये सांगा ना त्याला.
Doctor tablet mouth, Anna tablet out.
I will call the police.
Oh, no, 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 that won't be necessary. Tanya, love, give him $1,000.
नाही.
Oh, come on now.
1000 जरा जास्त होतात की नाही?
No. Come on now, Tanya. <laughs> There you go, love.
Oh, now we are talking.
Yeah.
भर रात्री आपल्यावर गोल्या झारल्या आणि इकडं आलाय काय मसाज घ्यायला.
काय?
<laughs> You're welcome.
Thank you.
Hello. <laughs> काय?
This need.
Sir, we have more options. Actually, that's not what I want.
आहे ना, घबरावा ना.
But Okay.
This need desperate.
Okay. Go to the cabin number 4 and he will come. No.
जरब जरब, नजरेतली जरब बघ. इथे इंग्लंडमध्ये पण चालते. आता 2 मिनिटात इन्फॉर्मेशन घेऊन येतो. Cabin
Number 4, that way.
4.
एक साधा ॲड्रेस घ्यायला इतका वेळ?
ह्यो ॲड्रेस घेतोय का देतोय?
Let me relax you. You will get everything.
अरे ही कुठली ॲड्रेस द्यायची पद्धत आहे? हा? ए, काय?
I will give you everything.
हा?
या कामाचे एक्स्ट्रा पैसे घेणार आहे मी.
तू बोलून तर बघ ना.
अण्णा पॅन्ट खाली घेताय ना?
अरे आणखीन किती खाली घेऊ?
नाही, ते नंबर तर दिसला पाहिजे ना.
हा ना, अजून.
अजून थोडे.
अजून अजून.
अजून थोडे. हा, बस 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 बस.
काय चाललंय?
अहो, देशकार्यासाठीच तुमचं सर्वस्व अर्पण करून तुम्ही इतिहास रचलाय.
इतिहासाचा सोड, माझा भूगोल उघडा पडलाय, त्याला थंडी वाजते. पटकन बघा ना.
हा हा, घ्या घालून, झालं का?
बघू रे जरा. काय ते EF05HRW. आईचा घो, हा मगाच्याच टॅक्सीचा नंबर.
हा.
अण्णा, इंडियाला परत गेल्यावर जमेल तसे पैसे गोळा करून तुम्हाला परत करू. हा.
हा हा, देणार हा ना पैसे, शपथ.
लय उपकार होतील तुमचे.
अहो काय अण्णा उपकार? आता हे जे काय सगळं झालंय त्यात तुमचा काय दोष आहे? आपल्या सगळ्यांचं बॅड लक म्हणायचं आणि एनिवे, निघूया. काय, आम्ही थांबतो खाली, या लवकर.
हा.
बघितलं त्यांना, किती चांगली मुलं आहेत आणि तुम्ही ह्यांना गंडवणार होतात.
म्हणजे?
नाही नाही नाही, गंडवणार म्हणजे गंड तसा काय नाही.
नाही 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 नाही, मन कळलं पाहिजे. गंडवायला म्हणजे?
अरे काय पण बोलतो, तसा काय नाही बाबा.
काय तसा काय नाही?
हा
या कामाचं कमिशन म्हणून अण्णांना 100 कोटी मिळणार होते
हं? काय?
आणि तुम्हाला देणार होते 2-2 करोड फक्त. आणि मला तर
आणि अण्णा असला अण्णा, अण्णा 100 करोड का केलं तुम्ही असं?
अरे का
तुमच्या शब्दाखातर सगळं सोडून इथे आलो होतो आम्ही. रॉंग आहे अण्णा.
Sorry sorry.
काय?
नाही नाही, सांगा अण्णा, का केलं तसं तुम्ही?
अरे काय तुम्ही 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 चालवलंय, काय बोलताय तुम्ही? तुम्ही बोलू नका, तू बोला, तू अण्णा तू. आजपासनं नो रिस्पेक्ट.
करेक्ट आहे, करेक्ट आहे तुझं. No respect.
No respect.
अण्णा, 2 करोडचे चिचुके देणार होता तू?
2 करोड चिचुके नाही रे.
चिंचोकेच आहेत. 100 कोटींसमोर 2 करोड हे चिंचोकेच आहेत.
अण्णा तुम्ही,
हा,
अण्णा तू असं वागायला नको होतस.
तुला आधी जाम पुलका आला होता, आपला अण्णा असा आहे तसा आहे, तो नाही गंडवणार, ह्याव नाही करणार, त्याव नाही करणार.
खूप मोठी चूक झाली यार माझी, या माणसावर विश्वास ठेवला.
बघा,
चल.
अण्णा, माझी बॅग घेऊन या.
या नाही, ए घेऊन ए.
हा, घेऊन ए ये. आणि ही पण.
माझी पण रे.
आणि माझी पण रे. चल निघे.
माझी पण रे.
ए खोळ्याव, अशा का बसायलाय?
आम्ही निघालोय परत.
कुठं?
Back to India.
कशा पायी?
आमचा विलन गेला.
हा, काय आमचा?
अरे मग एवढा विषय खोल कुठे तवा, दुसरं कास्टिंग भेटल.
नाही बाबा, आम्हाला तोच विलन पाहिजे होता. विलन गेला, पिक्चर मेला.
हा आमचा खोटारडा प्रोड्युसर ब्लॅकआउट झाला ना, प्रत्येकी 2 करोड. आता काय करोड?
मग आता कधी इमान?
आत्ता थोड्या वेळाने. नंतर रात्री आहे.
पाटच आहे बहुधा.
हां.
मग त्यावर काय इथं बसून राहणार होय खोळ्यावानी? मग घरी जा, आराम करा, आंघोळी बिंगोळी करा, मग निघा सकाळी तांबडं फुटल्यावर.
आमचं बजेट संपलंय, घर सोडायला लागलेलं आहे. आता ह्यापुढे रस्त्यावरच.
रस्त्यावर? येडा का खोळा तू? अरे इत्ता भाऊ आहे तुमचा कोल्हापूरचा.
कोण?
मी आणि कोण खोळ्या?
शी?
अंबाबाईच्या आशीर्वादानं घर आहे आपलं इथं मोठं, मोठी विहिर आहे बाहेर. चला माय संग घरी चला, विहिरीत दोन दोन डोबक्या मारा, फर्स्ट क्लास साबण देतोय.
साबण नको, भोपळा आहे. हा मला पोहता येत नाही ना, भोपळा बांधून डुबकी मारीन.
का?
काय
देतोय भोपळा बी देतोय, जेवायला बी भोपळा, पवायला बी भोपळा, एकदम पंपकिन.
हा
हलवीन फेस्टिवल आहे नव का?
हा.
चला उचला सामान.
हा, यस.
अण्णा, बॅग्स घे.
या.
चल
चला, इथं हलवीन मध्ये भोपळ्याचं लय महत्वाचं असतं.
बॅग घ्या.
नीट बघा याच्याकडे घेतोय की नाही सगळं.
आपल्याकडे कसा उरूस असतोय तसं यांचा हलवीन उरूस असतो.
हा.
एकमेकांना हलवीन हलवीन शुभेच्छा देतात.